हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्या व्लॉगची सुरुवात छान अशी शेतातूनच झालेली आहे. टोमॅटोच्या शेतात आलो आहे. टोमॅटोची तोडणी आज पहिली. तर पाठीमागे जे शेत दिसतंय ते मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. खाली बसून सर्वीकडे बघून असं टोमॅटो तोडले जातात, कारण टोमॅटो भरपूर असतात. तर टोमॅटो कसे तोडता येते मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे टोमॅटो तोडले जातात. ही आमची आशाताई दोन दोन सऱ्या घेते आणि टोमॅटो तोडते. 108 व्हरायटीचा टोमॅटो आहे आपला आणि वर्गवारी करून भरावा लागतो. पहिलीच तोडणी आहे, त्याच्यामुळे वर्गवारी करण्याची गरज नाही, कारण सर्व टोमॅटो आपले छान आहे. आपले टोमॅटो बघा किती छान आहे. एकीकडे टोमॅटोची तोडणी आहे आणि हार्वेस्टर पण आलेलं आहे आमचं, मकाची कापणी सोंगणी करण्यासाठी. मकाची कापणी करण्यासाठी हार्वेस्टर आलेलं आहे. टोमॅटोची तोडणी आणि मकाचे हार्वेस्टिंग दोन्ही सोबतच आलं आहे आज, त्याच्यामुळे थोडीशी फजिती झाली आहे. वालाचा छान वेल आहे बघा. आपल्या शेतातील बांधावर छान अशी तुळस लावलेली आहे मी, किती छान दिसते बघा. असा आहे आपला नवीन प्लॉट, 108 व्हरायटी असलेला. टोमॅटोची तोडणी झाल्यानंतर आपल्याला आता लसणाची लागवड करायची आहे, त्याच्यासाठी लसूण कापायचा आहे. तर तो कसा कापतात तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. CCTVने नोटिफाय केला आपल्या कॅमेऱ्याने, त्याचाच आवाज हा. घरापासून शेत दूर आहे, त्याच्यामुळे शेतात चाळीला CCTV camera लावलेला आहे. हे छान असं चिंचेचे झाड आणि शेतात लसणाची लागवड करायची आहे, त्यापूर्वी लसणाची कापणी चालली आहे. तर लसूण कसा कापतात ते दाखवते मी तुम्हाला. शेतात पेरूला पेरू भरपूर आलेले आहे. या सीताफळाचे सीताफळ काढले, त्याच्या शेजारच्या पेरूला सुद्धा पेरू आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे पेरू आहे. आणि इथं छोटे आल्याचे रोपटे आहे. उन्हाळ्यात जे आल्याचे रोपटे लावले होते त्याला आता फुलं आलेले. फुलं आहे का काय ते काही कळत नाहीये. असे भरपूर आहे. हे छान असं आल्याचे झाड. या वर्षी चिंचेच्या झाडाला भरपूर चिंच आलेले आहे. एका व्हिडिओमध्ये दाखवले होते ही दाण्याची मका टाकलेली, तर तिचेच आज हार्वेस्टिंग करायचे आहे. आणि या मशीनने गव्हाचे देखील आपण हार्वेस्टिंग करतो. गहू आणि मका यांचे हार्वेस्टिंग हार्वेस्टरने आपण बऱ्याच वर्षापासून करतो, परंतु बऱ्याच ताईंना मका व गहू यांची हार्वेस्टिंग कशी करता हे माहीत नसेल, त्याच्यामुळे म्हटले तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू की शेतात मका वगैरे यांचे हार्वेस्टिंग कसे करता, त्याची प्रक्रिया काय, हे सर्व तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करते. अशा पद्धतीने शेतीतील पिकांची हार्वेस्टिंग केली जाते. तयार झालेली मका 7 ते 8 दिवस उन्हात चांगली कडकडीत वाळून घ्यावी लागेल आणि नंतर ती स्टोअर करावी लागेल.
अपलोड करते.
नाही.
काकू, काकू, काय झालं? काय झालं? काय झालं सांग ना. जाऊ दे तिला. घे ना बापरे.
प्रसाद वाटायला आले असतील स्वरात.
धर गं, तू घे. तुला घे.
छोटंसं सेलिब्रेशन केलं. ऐश्वर्याने छान केक आणला आणि आजचा स्वयंपाक स्वतः ऐश्वर्याने बनवला होता माझ्यासाठी. तर काय बनवलं होतं ते मी तुम्हाला ती डिश दाखवते. ऐश्वर्याने छान दूध शेवभाजी आणि काजू मसाला बनवला. तर भाज्यांची टेस्ट तर खूप छान झाली होती. तिच्या पप्पांना माझ्यापेक्षा ऐश्वर्याचा आजची रेसिपी खूप आवडली.